नमस्कार मंडळी, नव्वद पॉईंट चार green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, उद्या एक जुलै म्हणजे राष्ट्रीय डॉक्टर दिन आपण साजरा करणार आहे. डॉक्टर बिधानचंद्र रॉय यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण दरवर्षी हा दिवस डॉक्टर डे म्हणून साजरा करतो आणि यंदाही आपण एक दिवस आधीच रविवारी हा दिवस साजरा करणार आहे डॉक्टरांच्या मुलाखतीतूनच. मंडळी, आपल्याला माहिती आहे की आपलं आणि डॉक्टरांचं एक वेगळं नातं असतं आणि पूर्वीच्या काळी तर आपल्याला माहिती आहे की आपला जर फॅमिली डॉक्टर असेल तर आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं शारीरिक आरोग्य त्यांना माहिती असायचं, त्याप्रमाणे घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींचं किंवा इतर व्यक्तींचं सुद्धा मानसिक आरोग्य म्हणजे त्यांच्या भावभावना जवळून माहिती असायच्या, कारण त्यांच्यामध्ये खूप छान नातं असायचं. आता ही संकल्पना आपल्या भागात अजूनही थोडी आहे, पण थोडी थोडी लोप पावायला लागली आहे का काय असंही वाटतंय. कारण आपण डॉक्टरांच्याकडे जातो तेव्हा प्रॅक्टिकली आपण सगळा विचार करतो आणि थोडासा भावनिक विचार जर आपण डॉक्टरांच्या बाबत केला किंवा आपलं मन त्यांच्या पुढं अगदी मोकळं केलं तर नक्कीच आपल्या शारीरिक आरोग्याबरोबर आपलं मानसिक आरोग्य सुद्धा चांगलं राहायला मदत होते, असं माझा तरी स्वतःचा विश्वास आहे, मत आहे. आणि आज आपण या संदर्भातच एकूणच डॉक्टर पेशंटचं नातं कसं असेल, कसं असावं, काय स्पर्धेच्या युगात या डॉक्टरांच्या काही समस्या आहेत का, पेशंटकडून त्यांच्या काही अपेक्षा आहेत का, पेशंटच्या डॉक्टरांकडून काय अपेक्षा आहेत ते सगळे जाणून घेतात का, या सगळ्या विषयी आज आपण बोलणार आहे. I M A sangli चे अध्यक्ष प्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर सुहास जोशी. नमस्कार सर.
नमस्ते.
खूप छान दिवस आहे आणि उद्याच्या दिवसासाठी मी इन ॲडव्हान्स तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देते, कारण तुम्ही आम्हा पेशंटसाठी इतकं सारं करत असता आणि हा दिवस तुमचा खास आहे, त्यामुळं तुम्हाला नक्कीच सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि इथे डॉक्टर्स रूमच्या माध्यमातून आपले विचार किंवा आपला सल्ला आमच्या असंख्य श्रोत्यांना देणाऱ्या सगळ्या डॉक्टरांना मी डॉक्टर्स रूमच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा देते. सर, दरवर्षी या डॉक्टर्स डेची एक थीम असते, यावर्षी काय थीम आहे नेमकी?
या वर्षीची थीम आहे ती fair and transparent medical education, म्हणजे पारदर्शी आणि उत्तम प्रकारचं वैद्यकीय शिक्षण.
बर. हं.
ही थीम I am एनं ह्यावर्षी जाहीर केलेली आहे.
हं.
याचं कारण म्हणजे आताची जी नीट असेल त्याच्यामध्ये चाललेले गोंधळ आणि पेपर फुटी प्रकरण यामुळं I am एनंच he theme घेतलेली आहे.
हं.
मुळात वैद्यकीय शिक्षणाची तयारी ही आठवीच्या वर्गापासून हल्ली चालू होते आणि आठवी, नववी, दहावी हा त्यांचा बऱ्यापैकी ट्रेनिंगचा पार्ट असतो.
हं.
अकरावी बारावी प्रॉपर त्यांना पटकन शिकवलं जातं. दहावीतच अकरावी शिकवली जाते आणि अकरावीतच बारावी शिकवली जाते आणि बारावीचं वर्ष हे फक्त सरावासाठी म्हणून वापरलं जातं.
<laughs> अच्छा.
आणि वैद्यकीय शिक्षणाच्या ज्या जागा आहेत त्या तुलनेत बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ती सर्वसाधारण तेवीस ते चोवीस लाख आहे. त्याच्या अगेन्स्ट फ्रीमध्ये एज्युकेशन जिथं मिळतं त्यांच्यासाठीच्या जागा ज्या आहेत त्या साधारण दीड लाख दोन लाखाच्या आसपास आहेत.
हं.
आणि ह्या फ्री एज्युकेशन व्हर्सेस तेवीस लाख किंवा अगदी मी म्हणतो पेड एज्युकेशन प्लस तेवीस लाख बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, याचं गुणोत्तर जे आहे ते आपण सर्वसाधारण असं धरू की तीन लाखाला तेवीस लाख विद्यार्थी बसतात.
हो हो.
आणि भारतामध्ये वैद्यकीय व्यवसायाला अगदी पूर्वीच्या काळापासूनच एक वेगळं महत्त्व आहे.
केव्हाही.
मुळात भारतीय डॉक्टरला देव मानलं जातं आणि हे चरकापासून आपण सुश्रुतांपासून चरकांपासून पिढ्यानपिढ्या आलेली एक परंपरा आहे.
हं, हं. हं, हं.
मुळात डॉक्टर कुणी व्हावं असं जर विचार केला तर एक तर तो हुशार असायला पाहिजे, दुसरी गोष्ट त्याला सेवेची आवड पाहिजे, तिसरी गोष्ट म्हणजे एम्पथेटिक किंवा सर्जनशील किंवा दुसऱ्याला समजून घेऊन दुसऱ्याच्या वेदना समजून घेऊन त्याच्यावर आपण निरपेक्ष वृत्तीनं काम करणारी माणसाची मानसिकता पाहिजे.
हां. हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या लहानपणीपासून हळूहळू हळू डेव्हलप होत गेल्या असतील आणि तुमच्या घरी जर तसं वातावरण असेल तर कदाचित ही मुलं वैद्यकीय व्यवसायात येतात. आता मुळात वैद्यकीय ही सेवा आहे, पण वैद्यकीय व्यवसाय असं त्याचं नामाभिधान झालेलं आहे.
हं.
मित्रो, शेवटी कसं असतं की डॉक्टरलाही जगायचं असतं.
खरं आहे.
तो कोणत्याही बॅचलर्सच्या एज्युकेशनला गेला तर साडेचार प्लस एक वर्षाची इंटर्नशिप असं साडेपाच वर्षाचं बेसिक ग्रॅज्युएशन करत असतो. त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन तीन वर्षाची असतात आणि त्याच्यानंतर त्याच्या फेलोशिप्स किंवा हायर हॉस्पिटल्समध्ये कामाचे अनुभव. असा जर विचार केला तर सर्वसाधारण एखादा चांगला डॉक्टर आज हॉस्पिटलमध्ये एक्सपर्ट म्हणून येण्यासाठी किमान दहा वर्ष लागतात आणि ही दहा वर्ष प्रॉपर मेडिकल एज्युकेशनची आहेत.
हं, हं.
वैद्यकीय व्यवसायाला आपल्याकडे एक प्रतिष्ठा आहे. दुसरी त्याची एक चांगली बाजू काय की ॲश्युअर्ड इन्कम आहे,
हं, हं.
त्याच्यामुळं थोडं लवकर सेटलमेंट होती. एखादा इंजिनियर चांगल्या कॉलेजचा असेल तर तो चार वर्षात इंजिनियर होतो, दोन वर्षात पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा एम बी ए करतो आणि एखाद्या चांगल्या कंपनीत लागला तर एखादा माणूस एम बी बी एस होऊन बाहेर पडेपर्यंत इंजिनियर एम बी ए होऊन बाहेर पडलेला असतो आणि कमीत कमी एक लाख रुपयाची नोकरी त्याने एखाद्या कंपनीत मिळवलेली असते.
बरोबर.
व्हाईस वर्सा आजच्या घडीला जर हे गणित केलं तर एखादा M B B S doctor ज्यावेळी बाहेर पडतो तर त्याला सत्तर ऐंशी हजाराची नोकरी मिळते.
हं, हं.
So it is always less. पण एक समाजात प्रतिष्ठा असते, पत असते, आदर असतो, मान असतो, सेवाभाव असतो. बिईंग एन एम्पथेटिक पर्सन तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही वेगळा असतो.
नक्कीच.
आणि एखादी फॅमिली त्या डॉक्टरशी जोडली जर गेली तर ती त्या डॉक्टरांच्या आयुष्याच्या शेवटापर्यंत किंवा त्या व्यक्तीच्या आयुष्याच्या शेवटापर्यंत ती त्यांच्याशी जोडलेली असते.
अगदी, अगदी.
हे जे रिलेशन आहे हे पैशात मोजमाप करता येत नाही. उत्तम सल्ला देणारे डॉक्टर्स, पेशंटच्या कला न घेणारे डॉक्टर्स गोड शब्दात, स्पष्ट शब्दात आपल्या आजाराचं निदान सांगणारे डॉक्टर्स, योग्य ती फी घेऊन काम करणारे डॉक्टर्स हे खूप आपल्या भारतात होऊन गेलेले आहेत. कदाचित तुम्ही कोविडमध्ये बऱ्याच अमेरिकेतल्या आणि लंडनमधल्या डॉक्टरांच्या मुलाखती देखील व्हिडिओवर बघितलेल्या आहेत.
हो.
तर ते तिथं जाऊन फेमस होण्याचं कारण म्हणजे आपल्या डॉक्टरना साधारण चोवीसपैकी पंधरा ते सोळा तास काम करायची सवय असते.
हं.
लंडनमध्ये असेल, अमेरिकेत असेल, तिथं ड्युटी सिस्टीम आहे.
हं, हं.
आठ तासाच्या पलीकडं कोणीही डॉक्टर तुम्हाला भेटत नाही.
प्रोफेशनलिझम पक्कं.
प्रोफेशनलिझम आहे तिथं, ती सिस्टीम तशी तिथं डेव्हलप झालेली आहे.
<chuckles>
आपल्याकडं कसं आहे की डॉक्टरांची संख्याच मुळात कमी आहे, त्या मानानं पॉप्युलेशन खूप जास्त आहे.
हं, हं.
हायजीन्स थोडेसे पुअर आहेत, एज्युकेशनची क्वालिटी आपल्याकडं अजून युरोप अमेरिका एवढी स्टँडर्ड आलेली नाही आणि त्याच्यामुळं थोडीशी अजूनही आपल्याला आपल्या फॅमिली डॉक्टर, आपल्या गल्लीतला डॉक्टर, आपल्या वॉर्डातला डॉक्टर, आपल्या गावातला डॉक्टर ही कन्सेप्ट फार महत्त्वाची आहे.
हं, हं.
कारण असं आहे की ते रिलेशन बिल्ड झाल्याशिवाय तुम्हाला त्या डॉक्टरनं दिलेला सल्ला पटत नसतो. अखंड उचलून दुसऱ्या सिटीतल्या अनोळखी डॉक्टरकडे जायचं आणि त्याचा सल्ला ऐकायचा कोणाच्याही शिफारशीशिवाय, तर हे आपल्या पेशंटना अजून मनातनं रुचत नाही.
हं, हं.
भले अगदी पुण्या मुंबईत राहणारे जरी लोक असतील, एखादं नाव जर एखाद्या डॉक्टरचं सांगितलं तर ते गुगल रिव्ह्यूज बघतात, त्या डॉक्टरचे व्हिडिओज बघतात, त्या डॉक्टर्सनी केलेले ऑपरेशन्स बघतात आणि जर त्या माणसाला पटलं तर तो त्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतो.
हं. हं, हं.
आपल्याकडं भारतीयांच्यामध्ये मुळातच सेवाभाव हा आहेच आहे.
हं.
हळूहळू फक्त काय झालंय की सेवेची थोडीशी किंमत डॉक्टरना जास्त मोजावी लागते आहे किंवा एस्टॅब्लिशमेंट करणाऱ्यांना जास्त मोजावी लागते आहे आणि त्याच्यामुळं हळूहळू थोडंसं बिलिंगचा पॅटर्न हा वाढत राहिलेला आहे.
बरं. हं. हं, हं, हं.
भारत हा पाचव्या नंबरच्या जागतिक अर्थव्यवस्थेकडे चाललेला देश आहे. आपली पॉप्युलेशन हळूहळू का होईना पण खिशानं चांगली व्हायला लागलेली आहे आणि हेच समृद्ध झालेले जे लोक आहेत यांना हॉस्पिटलमध्ये हायर क्वालिटीच्या सेवा सुविधा देखील हव्या असतात.
हं, हं, हं.
आणि मग मला प्रत्येकाला स्पेशल रूमच पाहिजे, मला अटॅचवालीच रूम पाहिजे, माझ्या रूममध्ये मला डिस्टर्ब नको आहे, मला घरच्यासारखं जेवण पाहिजे, स्वच्छ पाहिजे, ओडरलेस हॉस्पिटल्स पाहिजे, मला सगळं अप टू डेट पाहिजे, मला कॅशलेस पाहिजे, मला रिएम्बर्समेंट फास्ट होणारी पाहिजे.
हं.
ही जसजशी हळूहळू लाईफस्टाईल इम्प्रूव्ह होत गेली तशी तशी रुग्णांच्या अपेक्षेची देखील लेवल वाढत गेलेली आहे.
हं, हं, हं.
आणि रुग्णांच्या अपेक्षेची लेवल वाढत गेली की त्या अनुरूप हॉस्पिटलना सुद्धा मॉडर्न व्हावं लागतं. दिवसेंदिवस टेक्नॉलॉजी मॉडर्न येत जाते. टेक्नॉलॉजी डॉक्टर्सना आणि हॉस्पिटल्सना विकत घ्यावी लागते. मी सेवाभाव करतोय किंवा मी एखाद्याला फ्री ट्रीटमेंट देतोय म्हणून मला कंपनी फुकट मशीन देत नसती, किंवा मी एखाद्याला कन्सेशन दिलं म्हणून माझा स्टाफ माझ्यासाठी काही फ्रीमध्ये कामाला येत नसतो, किंवा मी दहा लोकांचे पैसे माफ केले बिलातले म्हणून मला एम एस सी बीचं बिल किंवा लाईट पाण्याचं बिल काही मोफत येत नसतं. मला त्याच्यासाठी व्यावसायिक दरानं पैसे द्यावे लागतात.
एक्झॅक्टली. बरोबर.
आणि मग असं ज्यावेळी असतं ना, तर त्यावेळी त्या थोडं सेवेचं रूपांतर हे मोलमापात केलं जातं आणि ती डॉक्टरांच्यावर असलेली एक जबाबदारी आहे.
हं, हं. हं.
आणि मगाशी जसं सांगितलं की कमीत कमी दहा वर्षाचा कालावधी हा एज्युकेशनमध्ये घालवला जातो आणि डॉक्टर्स हे साधारण वयाच्या तिशीत कमवायला चालू करतात. व्हाईस वर्सा एखादा मगाशी मी इंजिनियर सांगितलं तुम्हाला की चोवीसाव्या वर्षी तो पोस्ट ग्रॅज्युएशन होऊन पटकन मिळवायला चालू करतो आणि त्यांच्यावर कोणाच्याही जीवाची जबाबदारी नसते.
नसते. हा महत्वाचा मुद्दा आहे सगळ्यात.
डॉक्टरांच्यावर जीवाची जबाबदारी असते आणि म्हणून डॉक्टरांची सेवा असेल. आणि आपल्याकडं भारतात तर साधारण पंधरा ते अठरा तास ही सेवा दिली जाते आणि त्या सेवेचं एक कधी ना कधीतरी कृतकृत्यता आपल्या सहकार्यांना आपण द्यावी, समाजाकडून आपल्याला मिळावी, म्हणून हा बिधानचंद्र रॉय यांचा जयंती तथा पुण्यतिथीचा एकत्र दिवस म्हणून नॅशनल डॉक्टर्स डे म्हणून आपण साजरा करतोय.
हं. नक्कीच. खरं तर सगळ्या डॉक्टरांच्या मनातलं तुम्ही आत्ता बोललात. आपल्याला अजून काही प्रश्न घ्यायचे आहेत, त्याकडे आपण वळूया, एक ब्रेक घेऊया आणि त्यानंतर वळूया. तर मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात. मंडळी, उद्या राष्ट्रीय डॉक्टर दिन आहे आणि त्या अनुषंगानंच आज आपण सांगलीतल्या I am एचे अध्यक्ष डॉक्टर सुहास जोशी, जे प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ आहेत, त्यांच्याशी बोलतोय. आत्ता जी थीम दिली त्या थीमवर डॉक्टरांनी खूप छान सांगितलं. एकूणच सगळ्या डॉक्टरांचं मनोगत असेल ते असं म्हणेन मी. सर, हे सगळं तर तुम्ही सांगितलं, पण सध्या डॉक्टर आणि पेशंटचं नातं कसं असावं असं तुम्हाला वाटतं? सध्याची परिस्थिती खूप वेगळी आहे, सगळीकडेच प्रोफेशनलिझम आलेलं आहे आणि लोकसंख्या वाढते, त्यामुळे पूर्वी छोटं गाव असायचं, डॉक्टर आणि पेशंटचं नातं घरगुती असायचं, पण आता तसं राहिलेलं नाही आहे. लोकं पण थोडी बदलली आहेत आणि त्या दृष्टिकोनातून डॉक्टरांची पण पेशंटकडे बघण्याची थोडीशी वृत्ती बदललेली आहे असं म्हणेन मी. आणि तुम्ही सांगितलं की ते का आलंय आणि का येणं गरजेचं आहे, तर कसं असावं तुम्हाला असं वाटतंय, किंवा एकूणच पेशंटनी काय करावं, कशा पद्धतीनं जबाबदारी असेल, वागणूक असेल, काय सांगा?
मुळात पेशंट हा आजारी पडल्याशिवाय कधीही दवाखान्यात येत नसतो.
बरोबर.
त्याचं काहीतरी दुखत असतं आणि त्याला काहीतरी बरं करून घ्यायचं असतं म्हणून तो दवाखान्यात येत असतो.
हं. अगदी.
त्याच्या वेदना समजून घेणं, त्या वेदनांच्या अनुषंगिक त्याच्या तपासण्या करणं, गरजेनुसार त्याला लागत असेल तर laboratory, X-ray, C T, M R I अन्य ज्या तपासण्या असतात त्या करून घेणं आणि त्याला व्यवस्थित योग्य ते निदान समजावून सांगणं ही जबाबदारी डॉक्टर म्हणून सगळेच लोक पार पडत असतात.
हं, हं. हं, हं. हं.
मला यातलं काही होत नव्हतं, मग डॉक्टरनी इतकं कसं काय जास्त सांगितलं, मग मला असं होतच नाही, मग हे असं कसं काय झालं.
हं.
तर हे झाल्यानंतर त्या रुग्णाच्या आजाराची पूर्ण पार्श्वभूमी सांगणं, त्याच्या नातेवाईकांच्या समोर समजावून सांगणं, ते महत्त्व डॉक्टरनी स्वतः वेळ काढून पेशंटला द्यायला पाहिजे.
हं, हं. हां.
मुळात टेबल टाईम जर तुमचा चांगला असेल, म्हणजे तपासणीसाठी घेतलेला कालावधी, तपासणीत आलेलं निदान आणि निदानानंतर उपचाराची पद्धती, ह्या तिन्ही गोष्टी डॉक्टरनी जर वेळ देऊन पेशंट आणि पेशंटच्या नातेवाईकांना समजावून सांगितल्या तर नक्कीच डॉक्टर आणि पेशंटचं रिलेशन हे अतिशय चांगलं राहतं.
हं. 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 अग
ह्या उपर जाऊन अधिक शंका असेल तर आपण सेकंड ओपिनियनसुद्धा घेऊया. तुम्ही सांगा, त्या डॉक्टरना मी फोन करून सांगतो की तुम्ही एकदा तपासून बघा, मला असं असं वाटतंय.
हं.
हा ओपननेस जर डॉक्टरांच्यात असेल तर पेशंटला आणखीन चांगला विश्वास येतो.
हं.
हाईड अँड सीकमध्ये त्यानं गोष्टी लपवायच्या, एकाच्या कन्सल्टिंग रूममधनं उठायचं आणि दुसऱ्याच्या कन्सल्टिंग रूममध्ये पुन्हा काही हिस्ट्री न सांगता जायचं किंवा थोड्याशा फरकानं हिस्ट्री बदलून सांगायची.
हं.
मग त्यांचं निदान एक येतं आहे, यांचं निदान एक येतं आहे, कोणीतरी पाहुणा परगावी असतो, आमचे डॉक्टर चांगले मोठे हुशार आहेत, चला तिकडे जाऊन दाखवू.
<chuckles>
अशा सगळ्या विंडो शॉपिंगमध्ये त्या पेशंटचा महत्त्वाचा जो वेळ असतो डायग्नोसिस आणि ट्रीटमेंटचा, तर तो वाया जातो.
एक्झॅक्टली.
मूळ कुठंतरी एक विश्वास ठेवणं ही प्रक्रिया पाहिजे आणि त्यासाठी कोणी ना कोणीतरी आपल्या ओळखीचा एक घट्ट चांगला डॉक्टर, मग भले तो एम डी मेडिसिन असू दे, एम ए जनरल सर्जरी असू दे, गायनॅकॉल असू दे, फिजिशियन असू दे, किंवा अगदी मी म्हणेन आपला family doctor B M S, M B B S, B H M S कोणीही असो, तर आपल्या फॅमिलीला एक मार्गदर्शक असा कोणीतरी असावा.
हं. हं, हं. हां.
तो असणं हे गरजेचं आहे. म्हणजे मग तुम्हाला जरी तुम्हाला कन्सल्टंटनी किंवा स्पेशालिस्टनी एखादी गोष्ट सांगितली तर तुम्ही त्याच्याकडे जाऊन ते क्रॉस चेक करू शकता.
हां, हां.
मला असं असं होतं आणि मला असं असं डॉक्टरनी सांगितलं तर मी काय करू.
हं.
मग जर समजा शंका असतील तर ते तुमचे फॅमिली डॉक्टर त्या कन्सर्न कन्सल्टंटला फोन करून विचारू शकतील, सर हे असे असे पेशंट आलेत माझे आणि काय करू दे.
हं, हं. हं.
त्या डॉक्टरना जर कन्सल्टंट लेवलनी किंवा स्पेशालिस्टनी जर समजावून सांगितलं तर ते आणखीन चांगलं घट्ट होतं.
हं.
सो हा जो ट्रान्झिट टाईम आहे की पेशंटचं निदान होणं, ते निदान समजावून सांगणं आणि त्याच्यावरचे उपचार हे जेवढं जास्तीत जास्त समजुतीनं घेतलं जाईल, समजावून सांगितलं जाईल, आणि मी तर म्हणेन त्याच्या उपर सगळ्या खर्चाच्या जबाबदारी सकट सगळ्या गोष्टी समजावून सांगायच्या.
हं. हां, हां.
म्हणजे एखाद्या माणसाच्या खिशात जर पाच हजार रुपये असतील आणि जर आपल्या हॉस्पिटलचं बिल जर दहा हजार रुपये होणार असेल तर ॲडमिट होण्यापूर्वी जर आपल्या काउन्सिलरनी किंवा हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटच्या लोकांनी जर त्याला सांगितलं की इथं ॲडमिट झाला तर याचा साधारण सर्वसाधारण खर्च हा एवढा येऊ शकतो, तुम्ही ॲडमिट होऊ शकता. त्याच्याकडे तेवढे पैसे नसतील तर ते सांगतील माझ्याकडे नाही आहेत, मी आता एवढेच भरू शकतो, नंतर भरले तर चालतील का? त्यावेळी आपल्याला साधारण त्याचा अंदाज आलेला असतो. आणि जर समजा एखाद्या पेशंटला ते मोठं हॉस्पिटल अफोर्ड होतच नसेल तर योग्य वेळी त्याला शासकीय रुग्णालयात भरती करणं ही देखील तितकीच महत्त्वाची जबाबदारी आहे.
हं, हं. अगदी.
शेवटी रुग्णाचं आरोग्य महत्त्वाचं आहे, बाकी सर्व्हिस कुठं घ्यायची हा वेगवेगळा प्रश्न असतो. पण प्रथमोपचार म्हणून कितीही मोठं हॉस्पिटल असलं आणि कितीही छोटं हॉस्पिटल असलं, कितीही स्वस्त डॉक्टर असला आणि कितीही महाग डॉक्टर असला तरी कोणीही डॉक्टर प्रथमोपचारासाठी, इमर्जन्सीसाठी कधीही पैशासाठी थांबत नाहीत.
हं, हं.
हे आपल्या भारतीय डॉक्टरांचं अतिशय एक मोलाचं योगदान सामाजिक आरोग्यामध्ये आहेत. आपले लोक पैशापेक्षा जास्त व्यक्तीच्या आयुष्याला आणि त्याच्या आरोग्याला महत्त्व देतात. भारतीय डॉक्टरांच्या बाबतीत हा हात इथं कोणीही लोक धरू शकत नाहीत आणि त्याला आपली भारतीय संस्कृती जबाबदार आहे.
हं. अगदी, अगदी. त्यामुळं हे खरंच अशा पद्धतीनं जर गेलं तर नक्कीच डॉक्टर आणि पेशंटचं नातं चांगलं राहील आणि डॉक्टरांबद्दल पण प्रत्येक पेशंटला विश्वास राहील असं मला म्हणावंसं वाटतं. आत्ता तुम्ही हे सगळं सांगितलं, तशी स्थिती आत्ता आहे की याच्यापेक्षा वेगळी आहे?
बऱ्यापैकी तशी स्थिती आहे.
हं.
डॉक्टर्स चांगलं काम करतात. आता तर ते रुग्णांचे हक्क, रुग्ण हक्क संहिता, दरपत्रक वगैरे हे कायदेशीररित्या सगळ्या डॉक्टरांना दाखवणं बंधनकारक आहेत आणि बऱ्याच हॉस्पिटल्समध्ये ते आहेत.
हं. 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 हां.
बऱ्याच हॉस्पिटल्सनी आता वेगवेगळ्या मानांकनामध्ये प्रवेश केलेला आहे. काही लोक I S O करून घेतात, काही लोक N A B H accreditation करून घेतात, आणखीन वेगवेगळ्या बोर्डांचे ॲक्रेडिशन्स करून घेतात. आणि याच्यामध्ये ट्रान्सपरन्सीला फार महत्त्व आहे.
हं.
हॉस्पिटल सिस्टीम मॅनेजमेंट जी आहे तर फक्त डॉक्टर पेशंट रिलेशन हा एक भाग नसून system also has to get improved आणि ती बऱ्यापैकी झालेली आहे.
हं.
फक्त काय असतं की थोडं एखादा मिसहॅप झाला तर ते नातेवाईक समजूतदार नसतील तर ते समजावून सांगण्याची जबाबदारी त्या डॉक्टरांची आणि तिथल्या मॅनेजमेंटची असते.
हं, हं.
ती समजून नाही घेतली तर मग आम्ही असोसिएशन म्हणून तीन चार लोक तिथे एकत्र जातो.
हं.
आजूबाजूचे डॉक्टर्स येतात, कलिग्ज येतात, दोन तीन सिनियर लोक आपल्या बाजूला उभे राहिले की मग ती घटना समजावून सांगणं हे त्या डॉक्टरांना सोपं जातं.
हां.
आणि म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशन असोसिएशन म्हणून काम करीत असताना डॉक्टरांना एकमेकांना व्यावसायिक मदत करणं हा भाग त्याच्यात महत्त्वाचा आहे. त्याबरोबरच डॉक्टर पेशंट रिलेशनशिप जपणं, इंटरपर्सनल रिलेशनशिप जपणं, पेशंटच्या ज्या काही गुप्त गोष्टी आहेत त्या बाहेर न सांगणं, याचीसुद्धा आम्ही डॉक्टर लोक काळजी घेत असतो आणि याच्यामुळे सामाजिक आरोग्य राहण्यास मदत होते.
हं. हं. हं.
आणि बरोबरच असताना एकमेकांच्या सोबत चांगले रिलेशन्स असतात, एकमेकांच्या सोबत व्यावसायिक स्पर्धा कमी असते आणि म्हणून असोसिएशनमध्ये एकत्र येणं ही आज काळाची गरज आहे. याचे दोन पैलू मी सांगू शकेन. ज्यावेळी आपण असोसिएशनमध्ये एकत्र येतो, खेळीमेळीत चर्चा करतो, त्यावेळी एकमेकांची व्यावसायिक स्पर्धा कमी होते, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण चांगली होते, पेशंट्स एकमेकांच्याबरोबर चांगले डिस्कस केले जाऊ शकतात आणि मग मतमतांतर कमी होतात आणि मग पेशंटला होणारं कन्फ्युजन हे कमी होतं.
हं, हं.
आणि म्हणून असोसिएशन म्हणून आम्ही ह्या गोष्टी सतत करत असतो.
हं, हं.
असोसिएशनमध्ये आम्ही डॉक्टर्सना निरंतर वैद्यकीय शिक्षण, नवीन नवीन गोष्टींचे अपडेशन, नवीन गोष्टींची ट्रेनिंग्स कुठे येतात त्याची माहिती देणं, बाहेरून येणारे डॉक्टर्स बोलवणं, त्यांची आपण इथं कार्यशाळा आयोजित करणं, त्यांची इथे लेक्चर्स अरेंज अरेंज करणं, ह्या गोष्टी आम्ही करतच असतो.
हं, हं.
त्याच्यामुळं आपल्या भागातली जी sangli मिरजेची वैद्यकीय पंढरी म्हणून आपण प्रसिद्ध आहोत, तर ती आपण अद्ययावत ठेवण्याचा अतिशय चांगला प्रयत्न केलेला आहे. आणि सुदैवानं आजही असा ओघ आहे की sangli मिरजेत पुण्या मुंबईहून येऊन लोक अजूनही ऑपरेशन करून घेऊन जातात.
हं, हं.
मिरजेत तर तो अजूनही मला वाटते.
नक्कीच. आता तुमच्या बोलण्यातनं मगाशी बऱ्याचदा हा मुद्दा आला की स्पेशालिस्टकडे आपण समजा गेलो तर तरीसुद्धा आपण थोडंसं आपल्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घेतला तर ते जास्त चांगलं. तुम्ही काय सांगाल की असं पण असतं की काही वेळेला मला वेळ नाही आणि मला डायरेक्ट स्पेशालिस्टकडे गेलो तर मी त्यातून लवकर क्युअर होईन, पण ह्या जो पाथ आहे त्याला टप्प्याने जावं की डायरेक्ट स्पेशालिस्टकडे गेलेलं ओके होईल?
मुळात तुमचा एक कोणीतरी मी मगाशी सांगितलं तसं एक फॅमिली डॉक्टर पाहिजे.
हं.
समजा माझ्या छातीत आणि पाठीत दुखतंय आणि तुम्हाला वाटलं की मला पित्ताने दुखतंय आणि तुम्ही पोटाच्या डॉक्टरकडे गेला.
हं.
तिथं गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ह्याला पोटाचं काही होत नाही, याला दुसरीकडे पाठवायला पाहिजे.
हं, हं.
आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला पाठीत पोटात दुखतंय आणि धाप लागल्यासारखं होतंय का, दम लागल्यासारखं होतंय का, घाबरल्यासारखं होतंय का, तर तो पेशंट हो म्हणतो.
हं, हं.
त्याला तिथून उचलून मग कार्डिओलॉजिस्टकडे नेला जातो.
हं.
कार्डिओलॉजिस्टकडं सगळं ई सी जी वगैरे सगळं चांगलं झालं, काही नाही आहे, एन्झाईम्स नॉर्मल आले, सगळं आलं. ते म्हणतात अरे हे काय बहुतेक काहीतरी ओझं वगैरे उचललेलं आहेस का तू, पाठीत सणक भरली आहे तुझ्या.
हं, हं.
आणि मग तो उचलून तिथून ऑर्थोपेडिककडे नेला जातो. तर ही जी विभागणी आहे की पेशंटला काय तक्रार आहे आणि कुठं पाठवायला पाहिजे याची विभागणी ही साधारण जनरल प्रॅक्टिसच्या लेवलला किंवा फॅमिली डॉक्टरच्या लेवलला होत असते.
हं, हं, हं.
आणि त्याच्यासाठी तुम्ही जे मगाशी म्हणला की टप्प्याटप्प्याने जायला पाहिजे, हे महत्त्वाचं असतं.
हं, हं. अच्छा.
की हा पेशंट या कॅटेगरीत बसून नाही, दुसऱ्या कॅटेगरीत बसतो आणि त्याला कुणाकडं पाठवायला पाहिजे, याच्यासाठी फॅमिली डॉक्टर ही संकल्पना महत्त्वाचा आहे किंवा आपल्या घरचा डॉक्टर असणं हे महत्त्वाचं आहे, कारण तो सारासार विचार करून योग्य त्या डॉक्टरकडं पाठवणं हे त्या फॅमिली फिजिशियनचं काम असतं.
हां. अगदी खरंच आत्ता आपल्याला ऐकणाऱ्या अनेकांच्या मनातली शंका ही नक्की दूर झाली असेल की डायरेक्ट स्पेशालिस्टकडे जाणं योग्य की आपल्या फॅमिली डॉक्टरांकडून जे रेफर केलं जाईल ज्या आजारासाठी ते जाणं महत्त्वाचं. तर तुमची नक्की ही शंका निरसन झाली असेल मंडळी. आता शेवटी काय सांगाल डॉक्टर की आपले सगळे डॉक्टर्स मंडळी आहेत किंवा पेशंट्स आहेत, तर जाता जाता एक संदेश म्हणून काय सांगाल तुम्ही सगळ्यांना?
संदेश असा आहे की सगळे डॉक्टर आमचे सेवाभावी वृत्तीचे आहेतच, त्यांनी अधिक सेवाभावी वृत्ती ठेवावी. मघाशी सांगितलं तसं की एम्पथी असावी, म्हणजे सर्जनशीलता असावी, पेशंटला समजून घेण्याची वृत्ती असावी. आणि तसं जर असेल तर थोडंसं आपल्याला त्या पेशंटच्या जवळ जाता येतं. पेशंटच्या जवळ गेला की त्याचे रिलेशन्स चांगले डेव्हलप होतात, पेशंट आपल्याला जास्त चांगलं समजून घेऊ शकतो आणि पेशंट डॉक्टर रिलेशनशिप चांगली डेव्हलप होते.
हं, हं.
तुम्ही गोष्टी समजावून सांगितल्यात तर तुमच्या व्यवसायात तुम्हाला आनंद मिळेल, तुम्हाला व्यवसाय करताना थोडंसं समाधान मिळेल, रात्री शांत झोप लागेल.
हं, हं.
एखादा वादाचा प्रसंग झाला तर तो डॉक्टर रात्रभर झोपत नसतो, कारण त्याला त्या पेशंटची पण काळजी असते आणि नातेवाईकांची पण काळजी असते. हल्ली थोडंसं उलटं पण झालं आहे की थोडी पिढी ही नवीन पिढी आक्रमक झालेली आहे आणि थोडी बरेच पेशंट्स असतील, पेशंटचे नातेवाईक असतील, हे थोडेसे पॅनिक होतात.
हं.
मूळ त्यांनी हे समजून घ्यायला पाहिजे की आपल्या पेशंटच्या बाबतीत मिसहॅप का होतो किंवा कशामुळे झालेला आहे.
हं, हं.
ह्या गोष्टी जर समजून घेतल्या तर थोड्याशा ह्या गोष्टी, म्हणजे आता आपण डॉक्टरना मारहाण झाली असं ऐकतो, हॉस्पिटल फोडली असं ऐकतो, तर याच्यासाठी का असं होतंय तर त्याचं कारण म्हणजे गरम डोक्याचे रादर I will say की थोडं सांगितलेलं समजून न घेणं.
हं, हं.
आपल्या पेशंटची आणताना कंडिशन क्रिटिकल होती, त्याच्यानंतर डॉक्टरनी त्याला खूप प्रयत्न केले, हे सगळं बघूनसुद्धा जर पुन्हा फोडाफोडी होत असेल तर ते थोडंसं कुठंतरी थांबायला पाहिजे.
नक्कीच.
एक डॉक्टर तयार व्हायला मगाशी मी सांगितलं तसं दहा ते बारा वर्ष लागतात. तो डॉक्टर जर तुमच्या मारहाणीत अपंग झाला तर इथून पुढं त्या डॉक्टरच्या हातानं होणारी लाखो लोकांची सेवा ही थांबलेली असते.
खरंय.
सर्वसाधारण आपल्याकडं डॉक्टर चाळीस पेशंट पर डेला बघत असतात. तीन पिढ्यांच्या सोबतचा हा विषय असतो.
हं, हं.
आणि ते डॉक्टर काम करत असताना शक्यतो असं कधी होईल असं डॉक्टरांच्या मनात नसतं. ही घटना का झाली आहे, त्याची कारणं काय आहेत, हे समजून जर घेतलं तर ह्या गोष्टी सुसंवादानं थांबतील.
हं, हं.
मित्र, आपल्याकडं आधीच क्वालिफाईड डॉक्टरांची संख्या खूप कमी आहे आणि जर असे घटना सतत होत राहिल्या तर आज वैद्यकीय शिक्षणाकडं पाठ फिरवायची वृत्ती तयार झालेली आहे. स्पष्ट सांगतो, पोस्ट ग्रॅज्युएट कॉलेजेसना प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन आणि सुपर स्पेशलायझेशनच्या सीट्स वेकंट चाललेल्या आहेत.
हं, हं.
याचं कारण वैद्यकीय शिक्षणाचा कालावधी वाढलेला आहे, खर्च वाढलेला आहे आणि त्यामुळं उशिरा उत्पन्न चालू होणं, उशिरा आयुष्यात सेटल होणं आणि सगळंच आयुष्य उशिरा होण्यापेक्षा ती मुलं सॉफ्टवेअरमध्ये जातात, चार वर्षात इंजिनियर होतात आणि एखाद्या चांगल्या कंपनीत जॉब पकडतात आणि मग याच्यामुळं काय होतं की त्यांचं आयुष्य चांगलं चालतं.
हं, हं.
एक्झॅक्टली उलटं, आम्हाला दहा वर्ष शिकायला लागत असतं कमीत कमी, मिनिमम सहा वर्ष हे धरून चालायचं, मॅक्सिमम दहा पंधरा वर्ष. आपण किती शिकू त्याला काही लिमिट नाही. आणि याच्यानंतर जर आपल्याला योग्य तो मोबदला मिळत नसेल, आपल्या सेवेचा समाधान मिळत नसेल, तर हळूहळू वैद्यकीय शिक्षणाकडं चांगले विद्यार्थी पाठ फिरवतील का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हं.
आणि मग अनक्वालिफाईड डॉक्टर्सकडून सेवा घेण्यापेक्षा थोडंसं सुसंवादानं जर डॉक्टर पेशंट रिलेशनशिप चांगली डेव्हलप झाली तर समाजात जे डॉक्टरनी एक स्वतःचं स्थान टिकवलेलं आहे आणि समाजाला ते सेवेचं काम करीत आहेत, हे पुढच्या पिढीपर्यंत किमान भारतातून अजून पन्नास वर्ष तरी हलणार नाही याचा मला विश्वास आहे.
नक्कीच. आणि हाच विश्वास सगळे पेशंट्स डॉक्टरांवर ठेवत असतात. खूप रेअर केसेस होतात, आपण आता या गोष्टीबद्दल बोललो की चुकीच्या काही गोष्टी घडतात, पण तरी पण डॉक्टरांकडे जाताना प्रत्येक व्यक्तीच्या मनात त्यांच्याबद्दल विश्वास असतो, मला या आजारातून बाहेर काढणार आहेत हे डॉक्टर याची खात्री असते. म्हणूनच आत्तापर्यंत डॉक्टर आणि पेशंटचं नातं इतकं चांगलं राहिलेलं आहे आणि ते तसंच चांगलं राहील यापुढेही. भले थोडंसं प्रोफेशनलिझम येईल, पण तरीसुद्धा डॉक्टर पेशंटचं एक मूळ नातं आहे, त्याला कुठेही बाधा पोचणार नाही असं मी म्हणेन. आणि सर, तुम्ही इथं येऊन या सगळ्या गोष्टी अगदी मोकळेपणानं आमच्याशी बोललात, मनापासून धन्यवाद. आणि पुन्हा जाता जाता तुम्हाला उद्याच्या होणाऱ्या डॉक्टर्स दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद. मी देखील माझ्या सहव्यावसायिकांना या डॉक्टर्स डेच्या निमित्तानं आपल्यातर्फे शुभेच्छा पोच करतो. धन्यवाद.
Thank you, thank you very much.